Durga Stotra. Shri गणेशाय नमः. श्री दुर्गाय नमः. नगरात प्रवेशले पंडुनंदन, तो देखिले दुर्गास्थान. धर्मराज करिस्तवन जगदंबेचे ते धवा. जय जय दुर्गे भुवनेश्वरी, यशोदागर्भ संभवकुमारी, इंदिरारमण सहोदरी, नारायणी चंडिके अंबिके. जय जय जगदंबे विश्वकुटुंबिनी, मूलस्फूर्ती प्रणवरूपिणी, ब्रह्मानंदपदायिनी, चिद्विलासिनी अंबिके. जय जय धराधर कुमारी, सौभाग्यगंगे त्रिपुर सुंदरी, हेरंबजननी अंतरी प्रवेशतु आमचे. भक्तहृदयारविंद भ्रमरी, तुझे कृपाबळे निर्धारी. अतिमूळ निगमार्थ विवरी, काव्यरचना करी अद्भुत. तुझे कृपा अवलोकनी करुण, गर्भावासीस येतील नयन. पांगुळा करील गमन, दूरपंथे जाऊनी. जन्मादारभ्य जो मुका, होय वाचस्पती समान बोलका. तू स्वानंद सरोवर मराळिका, होसी भाविका सुप्रसन्न. ब्रह्मानंदी आदिजननी, तव कृपेची नौका करुणी. दुस्तर भाव सिंधू भवसंधी उल्लंघुनी, निवृत्ती तटा जय जय. जय जय आदिकुमारिके, जय जय मूळपीठ नायके, सकल सौभाग्यदायिके, जगदंबिके मूल प्रकृती. जय जय भार्गव प्रिय भवानी, भयनाशिके भक्तवरदायिनी, सुभद्रकारिके हिमनगनंदिनी, त्रिपुरसुंदरी महामाये. जय जय आनंदकासार मराळिके, पद्मनयने दुरितवन पावके, त्रिविध ताप भवमोचके, सर्वव्यापके मृडानी, शिवमानस कनकलतिके, जय चातुर्य चंपक कलिके, शुभ निशुंभ शुंभ निशुंभ दैत्यांतिके, निजजन पालके अर्पेन. तव मुखकमल शोभा देखुनी, इंदुबिंब गेले विरोनी. ब्रह्मादिदेव बाळेतानी, स्वानंद सदनी निजविसी. जीव शिव दोन्ही बाळके, अंबे त्वाम निर्मिली कौतुके. स्वरूप तुझे जीवन ओळखे, म्हणून पडिला आवर्ती. शिव तुझे स्मरणी सावचित, म्हणून तो नित्यमुक्त. स्वानंदपद हाता येत, तुझे कृपेने जननी. मेळूनी पंचमहाभूतांचा मेळ, त्वाम रचिला ब्रह्मांड गोळ. इच्छा परता तत्काळ क्षणी, निर्मूळ करीसी तू. अनंत बलादित्य श्रेणी, तव प्रभे माझे गेल्या लपुनी. सकल सौभाग्य शुभ कल्याणी, रमान रमन प्रभुर रमान रमन प्रवदे. जय शबर रिपुहरवल्लभे, जय शबर रिपुहवल्लभे, त्रैलोक्य नगरारंभस्तंभी, आदिमाये आत्मप्रभे, सकलारंभे मूल प्रकृती. जय करुणामृतसरिते, भक्तपालके गुणभरिते, अनंत ब्रह्मांड फलांकिते, आदिमाये अन्नपूर्णे. तू सच्चिदानंद प्रणवरूपिणी, सकल चराचर व्यापिनी, सर्गस्थित्यंतकारिणी, भवमोचनी ब्रह्मानंदी. ऐकुनी धर्माचे स्तवन, दुर्गा झाली प्रसन्न. म्हणे तुमचे दु शत्रू संहारीन, राज्य स्थापिन धर्माती. तुम्ही वास करा तेथे, तुम्ही वास करा येथे, प्रगटी निधी जनात. शत्रू क्षय पावती समस्त, सुख अद्भुत हो तुम्हा होय. तो आमचे स्तोत्र केले पूर्ण, ते ते त्रिकाल करीती पठण. त्यांचे सर्व काम पुरवीन, सदा रक्षीन अंतर्बाह्य.